मराठवाड्यातल्या आपत्तीग्रस्त भागामध्ये मी असं म्हणून धावती भेट देतोय. माझ्यासोबत माझे सर्व शिवसेनेचे सहकारी तर आहेतच आणि आपणही माझ्यासोबत आहात. आपल्या माध्यमातून या संकटाची भीषणता ही सर्वांना कळलेली आहेच. आज मी मुद्दामून मराठवाड्यातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायला आलेलो आहे. जसं मुख्यमंत्री म्हणाले की याच्यात राजकारण आणू नये, मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही आहे किंवा मी आणू इच्छित नाही. मात्र त्याच बरोबरीने जर का सरकारकडनं होणारी मदत ही तुटपुंजी असेल तर ती सुद्धा स्वीकारता येणार नाही. स्वीकारता येणार नाही म्हणजे तो जो काही आकडा आहे तो मान्य करता येणार नाही. सर्वसाधारण आपण जर का पाहिलं तर या प्रकारचं संकट बऱ्याच वर्षांनंतर, काही शेतकरी तर म्हणाले की त्यांच्या आयुष्यात पहिल्या प्रथमच एवढं भीषण संकट मराठवाड्यावरती कोसळलेलं आहे. जमिनीच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, पिकं सडून गेलेली आहेत, घरदारं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं सुद्धा वाहून गेलेली आहेत, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत. एकूणच नुसतं शेतीच नाही तर इथल्या शेतकऱ्यांचं आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. सरकारने जी काय मदत देऊ केलेली आहे ती फारच तुटपुंजी आहे. म्हणजे जर का आपण हिशोब मांडला तर साधारणतः प्रत्येक हेक्टरी किती येते किंवा एकरी 3 ते 4 हजार येतात, 3.5-4 हजार.
3.5.
आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुपटीने खर्च येणार आहे. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते. आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब, त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे, ती जवळपास हेक्टरी 50,000 रुपये. पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने द्यायला काहीच हरकत नाहीये. परत एकदा सांगतो की आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, पण मी येताना गाडीमध्ये मोबाईलवरती तुमच्या चॅनलच्या काही बातम्या पाहिल्या, त्याच्यात आपले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींवरती 45,000 कोटी रुपये खर्च करतोच आहोत ना. ही मस्ती आहे. 45,000 कोटी वर्षाला तुम्ही जर का खर्च करत असाल, त्यातले घोटाळे आता एक एक बाहेर येतात, तो एक भाग वेगळा झाला.
पण लाडक्या बहीण योजनेतून जे 1,500 रुपये त्या घरी, त्या बहिणीच्या घरी दिले जात आहेत, त्या बहिणीचं घर आजच्या या परिस्थितीत 1,500 रुपयाने सावरलं जाणार आहे का? त्याचं उत्तर सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे. मुलांची शिक्षणाची सगळी सगळी वाट लागलेली आहे. घरदारांबरोबर दप्तरं, पुस्तकं, वह्या वाहून गेलेल्या आहेत आणि त्याच्यात भरीस भर म्हणून पीक विम्याची तर वाईटच परिस्थिती आहे, तो तर एक घोटाळाच आहे. बँकांच्या नोटिसा आता शेतकऱ्यांना यायला लागलेल्या आहेत. मी सर्व शिवसैनिकांना तर सांगितलंच आहे आणि शेतकऱ्यांनाही सांगतोय की तुमच्याकडे येणाऱ्या बँकांच्या नोटीसी एकत्र करा आणि आपल्या नजीकच्या शिवसेने शाखेत नेऊन द्या. त्याचं पुढे काय करायचं ते आम्ही बघतो. ज्या शेतकऱ्यांशी मी बोललो त्यांची मागणी ही आम्ही लावून धरणार आहोत. त्यांचं म्हणणं, साहेब तुम्ही जशी कर्जमुक्ती केली होती, अर्थात एखाद्या केलेल्या गोष्टीची जाहिरात करणं हा काही माझा स्वभाव नाही, पण अजूनही शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेली नाही. तशीच कर्जमुक्तीची आता गरज आहे आणि यावेळी तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा, कर्ज माफ करा. मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू, योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं 2019ला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्यात सुद्धा एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो, पण तुमची कर्जमाफी नको. शेतकऱ्यांना आज मी सांगतो की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ की काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहात का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो आहोत. त्याचबरोबरीने कर्जमुक्ती झाली आणि मग मदतीचं काय? मदत जशी पंजाब सरकारने केलेली आहे की हेक्टरी 50,000 रुपये ही सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आता कोणीतरी म्हणेल एवढे पैसे आणायचे कुठून? हा एक धूळफेकीचा प्रकार आहे. केंद्र सरकारने खरं म्हणजे मदत केली पाहिजे. जसं मी आता आणखीन एक बातमी वाचली की बिहारमध्ये आता निवडणुका येत आहेत आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर माननीय पंतप्रधान महोदयांनी तिथल्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये टाकलेले आहेत स्वतःहून जवळपास 75 लाख महिलांच्या खात्यात हे पंतप्रधानांनी बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यात टाकल्या, अशा प्रकारची ती बातमी आहे. मग मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करण्याची जबाबदारी घ्या. किती पैसे द्यायचे, कुठून पैसे द्यायचे, आपण सगळे विसरला असाल म्हणून आठवण करून देतो.
की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा PM care fund नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला, ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही, त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही, मागितली तरी मिळत नाही, सगळं काही गुप्त आहे. पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये PM care फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की PM care fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही? PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरु म्हणून आपल्या शेतकऱ्यांची काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये, म्हणून ही काही जबाबदारी ही पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे. परत सांगतो, PM care फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्यांच्याकडे त्या PM care फंडामध्ये आहेत. जर PM care fund आत्ता वापरणार नसाल, मुख्यमंत्र्यांची योग्य वेळ आत्ता येणार नसेल तर योग्य वेळ येणार कधी आणि PM कोणाची केअर घेत आहेत हे सुद्धा आम्हाला कळू द्या. तर या सगळ्या आमच्या मागण्या आहेत. टप्प्याटप्प्याने आम्ही या गोष्टी आणखीन स्पष्टतेने बोलत जाऊ. आजपर्यंत यापूर्वी ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या अवेळी पाऊस झालेल्या अतिवृष्टी पूर ह्या सगळ्या 2023 पासून आहेत आणि मंजुरी ही जवळपास 14,000 कोटी म्हणजे 13,819 कोटीची झालेली आहे. आता याच्यामध्ये आले किती कोटी रुपये, त्याच्यात आताचे परत हे 2200 कोटी प्रत्यक्ष आले किती रुपये, की शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले, हाही सुद्धा एक याचाही एक पंचनामा केला गेला पाहिजे. म्हणून मला परत एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की आम्ही राजकारण आणत नाही, तुम्ही आणू नका. घोषणा फार तुटकी केलेली आहे, त्रोटक घोषणा तुम्ही केलेली आहे, ती आणखी मोठ्या प्रमाणात ती व्हायला पाहिजे. आणि घोषणा केल्यानंतर ती हवेत विरून न जाता, कागदावर न राहता तुमचे सरकारचे जे काही अधिकारी आहेत ते जर का आडमुठेपणाने वागले तर त्यांच्याबद्दल सुद्धा शिवसैनिक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विनासायास शेतकरी आजच संकटात आहे, खचून गेलेला आहे, त्याला आत्ता धीर देण्याची गरज आहे. आत्ता तुम्ही धीर द्यावा अशी आमची मागणी आणि अपेक्षा आहे.
सर, एकनाथ शिंदे असं म्हणाले की तुम्ही पाहणी करून काय मदत वाटप करणार आहे का, अशी खिल्ली उडवली सर त्यांनी.
त्यांच्या ती एक बेनामी कंपनी आहे, त्यांचा पक्ष म्हणजे त्यांच्या बोलण्याला मी काय अर्थ हे देत नाही. जे स्वतःची जाहिरातबाजीमध्ये मशगूल आहेत अशा लोकांना मी किंमत देत नाही. परत एकदा सांगतो की PM care फंडातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्याचे पटीने PM care फंडामध्ये पैसे आहेत, तर पंतप्रधान ती जबाबदारी घ्यावी.
अजित पवार असं म्हणाले, अजित पवार असं म्हणाले की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
तुम्ही म्हणताय ते असं म्हणताय की.
हे जर त्यांना माहिती आहे तर ज्याप्रमाणे ते सोंग करून